जालना जिल्ह्याच्या प्रत्येक गावात आधार केंद्र सुरू करा, रिपब्लिकन बहुजन सेनेचे जिल्हाध्यक्ष sushil waghmare यांची मागणी. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड बंधनकारक करण्यात आले, परंतु हेच आधार कार्ड काढण्यासाठी मोजकेच आधार केंद्र देण्यात आलेत. त्यामुळे सर्वसामान्य लाभार्थी हा शासकीय योजनेपासून वंचित राहत आहे. त्यामुळे प्रत्येक गावात आधार केंद्र सुरू करण्यात यावं अशी मागणी रिपब्लिकन बहुजन सेनेचे जिल्हाध्यक्ष sushil waghmare यांनी बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जालना जिल्ह्यातील ऐंशी टक्के जनता ही ग्रामीण भागात राहते. त्यात जगाचा पोशिंदा शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, महिला, शेतमजूर, अपंग लोकही या ग्रामीण भागामध्ये राहतात. अशा लोकांना शासकीय योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आधार कार्ड द्यावं लागतंय, परंतु हेच आधार कार्ड काढण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी आधार केंद्राच्या शोधात फिरावं लागतंय. त्यामुळे ग्रामीण भागातील जनता आधार कार्डमुळेच शासकीय योजनेपासून वंचित राहत आहे. त्यामुळे त्यांच्या सुविधेसाठी प्रत्येक गावात आधार केंद्र सुरू करण्यात यावं. त्यामुळे लाभार्थ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळविण्यासाठी मोजक्याच आधार केंद्रावर तात ताटकळत बसण्याची वेळ येणार नाही व योजनेपासून वंचित राहणार नाहीत, असंही निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष sushil waghmare, गौतम भाटसोडे, सोहेल शेख, रामेश्वर अंभोरे यांची नावे आहेत.
आज आम्ही अ, जालना जिल्हाधिकारी साहेबांना रिपब्लिकन बहुजन सेनेतर्फे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. अ, आमचे रिपब्लिकन बहुजन सेनेचे सन्माननीय विजय घाटे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की अ, सध्या महाराष्ट्रामध्ये अ, शासन रोज योजना काढत आहे. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि अनेक प्रकारच्या योजना काढत आहे. पण या योजना काढत असताना सर्व कागदपत्रांसाठी आधार कार्ड हे सक्तीचं आहे आणि आधार कार्ड सक्तीचं असल्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांना जे अ, जो आपल्या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आहे तो ग्रामीण भागामध्ये राहतो. आज जालना जिल्ह्यातली ऐंशी टक्के लोकसंख्या ही ग्रामीण भागामध्ये राहते आणि ग्रामीण भागामधल्या लोक अ, त्या ठिकाणी महिलांचं कोणाचं लग्न झालेलं असतंय, कोणाचं मुलं मोठे झालेले असते, तर आधार सेंटर हे खेड्यामध्ये नाही आहे. आधार सेंटर काढण्यासाठी त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागते किंवा तालुक्याच्या ठिकाणी यावं लागते. आज जालना जिल्ह्याची जर लोकसंख्या बघितली तर जालना जिल्ह्याची लोकसंख्या ही पंचवीस लाख आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये हे नऊशे नऊशेच्या वर खेडे आहेत आणि सातशे ब्याऐंशी या ग्रामपंचायती आहेत. सात आणि महासेवा केंद्र जर बघितले आपण तर सातशे पासष्ट महासेवा केंद्र आहेत आणि एवढे पंचवीस लाख लोकसंख्या असताना जालना जिल्ह्यामध्ये आधार कार्डची संख्या ही फक्त साठ आहे. म्हणजे पंचवीस लाख लोकांचे आधार कार्ड काढण्यासाठी फक्त जालना जिल्ह्यातले साठ आधार केंद्र शासनाने सुरू केलेले आहेत. ही एक प्रकारचे अ, शासकीय योजनापासून लोकांना वंचित ठेवण्याचं षडयंत्र आहे असं आमचं रिपब्लिकन बहुजन सेनेचं म्हणणं आहे की आधार कार्ड जर काढायचं आहे आणि आधार कार्ड काढण्यासाठी ग्रामीण भागातल्या लोकांना शहरामध्ये यावं लागत असेल आणि आधार कार्ड काढल्यावर पन्नास रुपये, शंभर रुपये, कुठं पाचशे रुपये घेतात आणि आधार कार्डच्या पावती कॅन्सल झाल्यावर त्याचे पैसे वापस भेटत नाही. शेतकऱ्यांची काही योजना आली के वाय सी करा, महिलांची काही योजना आली के वाय सी करा, आधार लिंक करा, पॅन लिंक करा आणि आधारचे सेंटरच ग्रामीण भागामध्ये नाही आहे. त्यामुळं जालना जिल्ह्यातल्या विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अपंग व्यक्ती असतील, यांचे आधार कार्ड सेटणारी भल्या भल्या मोठा त्रास होत आहे. त्यामुळे रिपब्लिकन बहुजन सेनेची आमची मागणी आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत आहे आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्येच आधार केंद्र सुरू करावे आणि शहरामध्ये ज्याप्रमाणे प्रत्येक वार्डामध्ये बी एल ओ असतो, अंगणवाडी असते, त्या केंद्रामध्ये आधार केंद्र सुरू करण्यात यावे, जेणेकरून लोकांचा आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास कमी होईल आणि आधार कार्ड सर्वांचे येतील आणि त्यामुळं सरकारच्या योजनाचा जो भाग आहे तो सामान्य माणसाला भेटल. नाही तर जालन्यातली अवस्था अशी झाली की ज्याप्रमाणे प्रामाणिक माणूस चप्पल घाल घालूचा विचार करतो तोपर्यंत एखादा लबाड व्यक्ती हे पूर्ण गाव हिंडून येतोय. म्हणजे खरी योजना ही खऱ्या लाभार्थ्याला भेटायली नाही. त्यामुळं रिपब्लिकन बहुजन सेनेची आमची अशी मागणी आहे की जालना जिल्ह्यातील प्रत्येक गावात आधार कार्ड केंद्र सुरू करावे लवकरात लवकर, अन्यथा रिपब्लिकन बहुजन सेना लोकशाही मार्गाने जन आंदोलन उभारेल याची नोंद घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.